आपण पाहताय ChangbhalaNews. आज 28 जून पहाटे तरडगावहून निघालेला संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा PalkhiSohala सायंकाळी फलटण नगरीत विसावला. फलटणच्या जिंती नाक्यावर मुख्याधिकारी निखिल मोरे व नगरवासियांनी भक्तिमय वातावरणात पालखीचं स्वागत केलं. त्यानंतर मलटण, उमरेश्वर चौक, संत हरिबाबा मंदिर, कसबा पेठ व श्रीराम मंदिर मार्गे पालखी विमानतळावर पोहोचली. विमानतळावर भव्य शामियान्यात माऊली माऊलीच्या जयघोषात माऊली व तुकोबारायांची आरती पार पडली. वारकऱ्यांमध्ये मोठा उत्साह होता. पालखी सोहळ्याच्या बंदोबस्तासाठी 2000 पोलीस, CCTV, drone आणि पोलीस मदत केंद्र कार्यरत आहेत. पंढरीच्या दिशेने लाखो वारकरी टाळ, मृदंग आणि नामस्मरणाने मार्गस्थ होत आहेत. वारकऱ्यांच्या भक्तीला दाद द्या, कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. वारीच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत रहा ChangbhalaNews.